नमस्कार. अखेर ज्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण आला आहे. हो, BARTI आणि ए आर टीच्या पूर्व प्रशिक्षण परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. अनेकांसाठी ही खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. पण आता पुढं काय? या निकालाचा नेमका अर्थ काय लावायचा आणि पुढची पावलं काय असली पाहिजेत, हेच आपण आज सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
तर सगळ्यात मोठी बातमी हीच आहे की BARTI आणि ए आर टीच्या ऑफिशियल वेबसाईटवर पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमांसाठी निवड झालेल्या उमेदवारांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. जर आपण परीक्षा दिली असेल, तर आता वेळ आहे आपलं नाव यादीत शोधण्याची.
आज आपण काय काय बघणार आहोत ते सांगतो. सगळ्यात आधी निकालाच्या घोषणेबद्दल बोलू, मग निवड यादी आणि प्रतीक्षा यादी यातला फरक नीट समजून घेऊ. त्यानंतर कागदपत्र गोळा करण्यापासून ते संस्था निवडण्यापर्यंतचे पुढचे टप्पे कोणते आहेत हे बघूया. आणि हो, सगळ्यात शेवटी आता लगेच काय करायला हवं याचा एक ॲक्शन प्लॅन पण मी देणार आहे.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. BARTI आणि ARTI या संस्थांनी घेतलेल्या पाच प्रमुख स्पर्धा परीक्षांच्या पूर्वप्रशिक्षणाचे निकाल त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर आता उपलब्ध आहेत.
तर बघा, एकूण पाच परीक्षांसाठी ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. यात एम पी एस सी राज्यसेवेसाठी तब्बल एक हजार जागा आहेत, तर गट ब आणि क साठी तीनशे पन्नास जागा. यासोबतच जे एम एफ सीसाठी पन्नास, एस एस सीसाठी शंभर आणि अभियांत्रिकी सेवेसाठी दीडशे उमेदवारांची निवड झालेली आहे.
आता निकाल पाहिल्यावर ना आपल्याला दोन प्रकारच्या याद्या दिसतील. एक आहे तात्पुरती निवड यादी आणि दुसरी आहे प्रतीक्षा यादी. आपलं नाव नक्की कोणत्या यादीत आहे यावर पुढची सगळी प्रोसेस अवलंबून आहे. चला, या दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे ते बघूया.
तात्पुरती निवड यादी याचा अर्थ सीईटीमधले आपले गुण आणि आरक्षणानुसार प्रशिक्षणासाठी आपली प्राथमिक निवड झाली आहे. पण लक्षात घ्या, इथं तात्पुरती हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण ही निवड अजून फायनल नाहीये. ती पूर्णपणे आपल्या कागदपत्रांच्या पडताळणीवर अवलंबून असणार आहे. आणि दुसरी आहे प्रतीक्षा यादी, म्हणजेच वेटिंग लिस्ट. याचा अर्थ काय? तर जर निवड यादीतला एखादा उमेदवार कागदपत्र देऊ शकला नाही किंवा प्रशिक्षणाला आला नाही, तर ती जागा रिकामी होते. मग त्या जागेवर प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्तेनुसार संधी मिळते. त्यामुळे या यादीत नाव असणं ही सुद्धा एक आशेची गोष्ट आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर निवड यादीतल्या उमेदवारांची जागा जवळजवळ पक्की आहे, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे, त्यांना पहिलं प्राधान्य मिळेल. तर प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना जागा रिकामी होण्याची वाट पाहावी लागेल आणि मग त्यांच्या मेरिटनुसार त्यांना संधी मिळेल.
जेव्हा आपण निकालाची पी डी एफ फाईल उघडाल, तेव्हा फक्त आपलं नाव शोधून थांबू नका. नावापुढे दिलेला रोल नंबर, पर्सेंटाईल स्कोर हे सगळं नीट तपासा. आणि हो, आपलं नाव नक्की कोणत्या कॅटेगरीच्या यादीत आहे, म्हणजे सर्वसाधारण, महिला किंवा दिव्यांग, हे सुद्धा काळजीपूर्वक बघून घ्या.
आता येऊया तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. निवड यादीत नाव आलं म्हणजे सगळं झालं असं अजिबात नाही. ही निवड मी आधी म्हटल्याप्रमाणे तात्पुरती आहे आणि यानंतर काही अत्यंत महत्त्वाचे टप्पे अजून बाकी आहेत.
इथे बघा, त्यांच्या अधिकृत सूचनेत स्पष्टपणे लिहिलं आहे की सदर निवड यादी व प्रतीक्षा यादी ही तात्पुरत्या स्वरूपात असून मूळ कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर उमेदवारांची निवड अंतिम करण्यात येईल. याचा सरळ सरळ अर्थ हाच आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा सगळ्यात क्रिटिकल टप्पा आहे.
मग आता करायचं काय? पहिली गोष्ट, अर्ज भरताना जी काही कागदपत्र आपण दिली होती ती सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स एका फाईलमध्ये तयार ठेवा. दुसरी गोष्ट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक कधी येईल यासाठी बार्टीच्या वेबसाईटवर सतत लक्ष ठेवा. आणि तिसरी गोष्ट, दिलेल्या तारखेला दिलेल्या ठिकाणी जाऊन व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करा.
आणि हो, एक खूप महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. या सरकारी प्रशिक्षण योजनेचा लाभ आपण जास्तीत जास्त फक्त दोन वेळाच घेऊ शकता. त्यामुळे जर याआधी आपण एकदा लाभ घेतला असेल तर ही कदाचित आपली शेवटची संधी असू शकते, याची नोंद नक्की घ्या. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे प्रशिक्षण संस्था निवडण्याचा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की आपल्याला संस्था निवडायला सांगितली जाईल. आपल्याला योग्य संस्था निवडता यावी यासाठी स्रोत सामग्रीमध्ये एका संस्थेचं उदाहरण दिलंय, चला ते पाहूया.
उदाहरण म्हणून बघूया स्रोत सामग्रीमध्ये उल्लेख असलेल्या संकल्प एज्युकेशन या संस्थेचं. इथे तुम्हाला दिसेल की राज्यसेवा फक्त पुण्यात आहे, तर जे एम एफ सी किंवा एम एस हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. याचा अर्थ संस्था निवडताना आपल्याला हव्या असलेल्या कोर्ससाठी कोणतं ठिकाण सोयीचं आहे हे तपासणं खूप गरजेचं आहे.
आणि फक्त शिकवण्यावर लक्ष देऊ नका. स्रोत सामग्रीनुसार काही संस्था पुस्तके, टेस्ट सिरीज किंवा आयुष्यभर मॉक मुलाखती देण्याची संधी यांसारख्या अतिरिक्त सुविधा पण देतात. त्यामुळे आपण निवडत असलेल्या संस्थेत अशा कोणत्या सुविधा आहेत याची चौकशी करणं नक्कीच फायद्याचं ठरू शकतं.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. निकाल लागलाय, पुढची प्रोसेस काय आहे हे समजलंय, तर मग आता लगेचच्या लगेच काय करायला हवं याचा एक कृती आराखडा पाहूया.
आजच्या या सगळ्या चर्चेतून चार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, BARTI आणि ARTIचे पाच परीक्षांचे निकाल जाहीर झाले आहेत. दोन, निवड ही कागदपत्र तपासून होईपर्यंत तात्पुरती आहे. तीन, प्रतीक्षा यादीतल्या उमेदवारांना जागा रिकामी झाली तर संधी मिळू शकते. आणि चार, सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्या टप्प्यासाठी सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आत्ताच तयार ठेवा.
तर मग निकालाचा एक मोठा टप्पा आपण पार केला आहे, पण खरी लढाई तर आता सुरू होणार आहे. हा निकाल शेवट नाहीये, तर अभ्यासाच्या एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. तर मग तयारी सुरू झाली का? विचार करा आणि कामाला लागा.